अजितदादांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला, पण हा अपघात घडण्यामागे नेमका कोणाचा हात होता? अखेर आरोपीला अटक करण्यात आली आहे. एक असा व्यक्ती ज्याला ताब्यात घेऊन जवळपास सहा तास त्याची कसून चौकशी झाली आणि त्या चौकशीमधून या अपघाताविषयी अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. बुधवारी अठ्ठावीस तारखेला सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बारामतीमध्ये विमानाचं लँडिंग होत असताना हा भीषण अपघात झाला होता. सुरुवातीला सांगितलं गेलं की धुक्यामुळे रनवे दिसत नव्हता आणि वैमानिकाच्या चुकीमुळे हे सर्व झालं असावं, पण त्यानंतर जेव्हा डी जी सी एनं black box ताब्यात घेतला तेव्हा जी प्राथमिक माहिती समोर आली त्यातून पाच महत्त्वाच्या गोष्टी उघड झाल्या. या गोष्टी इतक्या गोंधळात टाकणाऱ्या होत्या की तांत्रिक बाबींना मोठे महत्त्व दिले गेले. सगळ्या महाराष्ट्राला शंका होती की या प्रकरणाचा सूत्रधार नक्की कोण आहे. अखेर एका संशयास्पद व्यक्तीला आता अटक करण्यात आली असून त्याची कसून चौकशी झालेली आहे. या चौकशीत अपघात की घातपात याविषयी अशी काही माहिती समोर आली आहे ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. घटनेला बहात्तर तास उलटून गेलेत, पण या बहात्तर तासांच्या तपासणीत चक्र इतक्या वेगानं फिरली की प्रत्येक व्यक्तीचा इतिहास तपासला गेला. कालपर्यंत टीव्हीवर जे दाखवलं जात होतं त्या बातम्या आता खोट्या ठरल्यात. वैमानिकाची माहिती समोर आल्यावर हा अपघात नसून वेगळंच काहीतरी आहे असा संशय बळावत चाललाय. कोण होता तो व्यक्ती, त्याने काय नेमकी कबुली दिली आणि वैमानिकाचा इतिहास काय सांगतो आणि ते पाच पुरावे कोणते आहेत, चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण आणि सविस्तर रिपोर्ट. अजितदादांचा अपघात होता की दुसरंच काही होतं यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चा सुरू आहेत. जवळपास बहात्तर तासांहून अधिक काळ याला उलटून गेला होता. दादांचे अंत्यसंस्कार एकोणतीस तारखेला झाले. त्यानंतर त्यांचे अस्थि विसर्जन ही शोकाकुल परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबियांनी केली. इकडे राजकारणामध्ये प्रचंड हालचाली सुरू झाल्या होत्या. कोण राष्ट्रवादीचा नवीन अध्यक्ष होणार यावरूनही चर्चा सुरू झाल्या होत्या. तर काही ठिकाणी सुनेत्रा पवार ह्या आता राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होतील अशी ही चर्चा सुरू झाली होती आणि सुनेत्रा पवार ह्या राज्याच्या पहिला मुख्यमंत्री झाल्यात देखील. पण इकडे तपास यंत्रणा अतिशय वेगाने काम करत होती. तपास यंत्रणेने जवळपास पाच असे पुरावे शोधले की जे अतिशय या प्रकरणाची सगळी खरी बाजू समोर आणणारे होते. पाच पुरावे आणि एक आरोपी. आरोपीची कसून चौकशी झाली, आरोपी फुटला आणि आरोपीने सगळं सांगितलं की प्रकरण आता साधं राहिलं नाहीये. बहात्तर तासांमध्ये या प्रकरणामध्ये आता बऱ्याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. आता मग सगळ्यात आधी आपण कोणते ते पाच वेगवेगळे पुरावे समोर आलेत ते सगळ्यात आधी आपण बघणार आहोत, कारण की पहिला पुरावा हा अतिशय वेगळा, याचा C C T V video असून दुसरा पुरावा स्वतः अजितदादांचे जे ड्रायव्हर आहेत, जे सव्वीस वर्षापासून दादांबरोबर काम करतात, त्यांनी एक गोष्ट सांगितली. ते म्हणाले, दादा वाचले असते जर त्यांनी हे केले असते तर दादा का वाचले असते. त्यांनी त्या ड्रायव्हरनी एक गोष्ट सांगितली, हा महत्त्वाचा पुरावा आहे. तर पाच नंबरचा पुरावा म्हणजे त्या आरोपीला अटक करण्यात आली. तो आरोपी आता जवळपास त्याला अटक केल्यानंतर त्याची चौकशी झाली आणि त्या चौकशीमध्ये सगळंच उघड झालेलं आहे.
मग आपण सगळ्यात सर्वात आधी त्या पुराव्यांवर नजर टाकतोय की त्या पुराव्यांनी काय नेमकं सिद्ध होतंय आणि नेमकं अपघात आहे की घातपात आहे हे सगळं आपण या पुराव्यांमधून जाणून घेतोय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुरावेनंतर पाचवा पुरावा आहे तो व्यक्ती, त्या व्यक्तीनं हे सगळं षडयंत्र केलं की काय अशी शंका पोलिसांना आली, सी आय डीला आली, तपास यंत्रणेला आली आणि त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची भयान भयानक पद्धतीने चौकशी देखील सुरू झाली. सहा तास चौकशीमध्ये त्यांनी नेमकं काय सांगितलं हाच महत्त्वाचा पुरावा आता सगळ्यात महत्त्वाचा समोर आलाय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये जी आहे ती म्हणजे तपास यंत्रणेला सुरुवातीला समजलं होतं की या अपघाताचं कारण तांत्रिक किंवा मानवी चूक यापैकी काहीतरी असू शकतं. तपास यंत्रणांनी अतिशय वेगाने तपास सुरू केला, कारण की प्रश्न होता महाराष्ट्र सगळ्यात लोकप्रिय आणि सगळ्यांच्या आवडत्या जुन्या नेत्याचा दुर्दैवी अंत होणं किंवा निधन होणं. मग यामुळं त्यांनी तपासाला प्रचंड वेग दिला आणि त्याच वेगामध्ये पहिला पुरावा सापडला, ते होतं C C T V footage. खरं तर या सी सी टी व्ही फुटेजमधूनच संशय बळावला होता आणि त्यामधूनच अटक सत्र सुरू करण्याची तयारी झाली होती. हे फुटेज अशा कोणातून आहे की जे आत्तापर्यंत कोणासमोर आलं नव्हतं. यात दिसतंय की विमान हवेत उडत असताना अचानक एका बाजूला पलटी घेतं. हे काही युद्धविमान नव्हतं जे हवेमध्ये कसरती करेल. मग या विमानानं अशी बॅरल रोल पलटी का घेतली हा प्रश्न आता तपास यंत्रणेला पडला होता. मग आता जर हवेतच या विमानाने जर बॅरल रोल म्हणजे पलटी घेतली असेल तर मग ती पलटी का घेतली, म्हणजे याचाच अर्थ त्या इंजिनामध्ये काही बिघाड होता का असा प्रश्न निर्माण झाला. आणि या पहिल्या पुराव्यामुळेच मग इंजिनाच्या बिघाडामुळे कोण कोण सामील असू शकतं, कोणाची चूक असू शकते याची या दृष्टीने अटक सत्र सुरू करण्याचा निर्णय घेतला. मग त्या व्यक्तीला अटक केली आणि चौकशी झाली. पण इकडे दुसरा पुरावा जो सापडला तो थेट black box आला होता. हा पुरावा black box आल्यामुळं आणखीनच वातावरण यामध्ये खूपच भयानक होत होतं. शेवटच्या क्षणाला काय वाक्य त्याच्यामध्ये वापरले गेले होते ते समोर आले आणि त्याने या आरोपीला अटकेची प्रक्रिया अतिशय वेगानं सुरू केली. विमानाच्या black box सापडल्यानंतर एक भयानक माहिती समोर आली. सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी वैमानिकाचा कंट्रोल रूमशी संपर्क होता. नियमानुसार संकटकाळी मेडे कॉल सिग्नल दिला जातो, पण या विमानातून तसा कोणताही सिग्नल आला नाही. वैमानिकाचे शेवटचे शब्द होते ओ शिट. याचा अर्थ अचानक काहीतरी असं घडलं ज्याची कल्पना वैमानिकालाही नव्हती. हा दुसरा पुरावा सांगतो की हा तांत्रिक बिघाड नव्हता तर काहीतरी आकस्मिक घटना घडलेली होती. आता हा दुसरा पुरावा होता. आता मेडे कॉल का दिला नाही? पायलट बसलेले होते, ते पायलट त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात. त्यांनी मेडे कॉल का दिला नाही, का त्यांनी दिलेला मेडे कॉल तिथपर्यंत पोहोचला नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आता आरोपींकडे संशयाची सुई नेत होता व आरोपीला पकडण्यासाठी तपास यंत्रणा जोरात कामाला लागली होती. आता कोण होता तो आरोपी त्याची शंका आता आली होती आणि तपास यंत्रणा आता त्याला पकडायला निघाली होती. त्याचं नाव समोर येता येणार होतं आणि त्याला प्रचंड अशा चौकशीला सामोरं जावं लागणार होतं. पण तिसरा पुरावा ज्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तपास यंत्रणेसमोर ठेवली ती म्हणजे तिथे उपलब्ध असणारी जी लोकं होती, जी खालून विमानाकडे बघत होती, त्यांनी एक विचित्र त्या ठिकाणी सांगितलं आणि त्याने त्यानेच खरं तर या अटकेला सुरुवात झाली. तो पुरावा म्हणजे तिसरा पुरावा, प्रत्यक्ष घटना पाहणाऱ्या लोकांचे जबाब.
लोकांनी सांगितले की विमान जमिनीला स्पर्श करण्यापूर्वीच त्याचे पाच भीषण स्फोट झाले. विमानाचे सुटे भाग कित्येक किलोमीटर लांबवर विखुरले गेले होते. जर हा साधा अपघात असता तर स्फोट जमिनीवर आदळल्यानंतर व्हायला हवा होता, पण हवेतच झालेला स्फोट एका मोठ्या कटाकडे इशारा करत होते. इथे इशारा एखाद्या कटाकडे केला गेला होता. मग तो कट कशा पद्धतीने आणि कोणी केला असेल तर या संदर्भातील विमानाचा इतिहास तपासला गेला आणि त्या विमानाच्या इतिहासामध्ये तो आरोपीच सापडला. त्या आरोपीला आता धरण्यात आलंय आणि आरोपीची तपासणी चौकशी त्या ठिकाणी सुरू होणार होती. चौथा जो पुरावा होता त्यामध्ये खरं तर या आरोपीचं नाव समोर आलं. तो पुरावा होता त्या विमानाचा इतिहास तपासला गेला. विमानाचे रिपोर्ट चेक करण्यात आले. अजितदादा ज्या विमानाने प्रवास करत होते तो विमान व्ही एस आर कंपनीचं होतं. या कंपनीचे मालक कॅप्टन व्ही के सिंग आणि रोहित सिंग हे पिता पुत्र आहेत. या कंपनीचं रेकॉर्ड अतिशय खराब आहे. जेव्हा तपास यंत्रणा दिल्लीतील त्यांच्या कार्यालयात पोहोचली तेव्हा तिथे शटर ओढलेले होते. कर्मचारी तिथून पसार झाले होते. पण एक व्यक्ती एक व्यक्ती तिथं पोलिसांच्या जाळ्यात सापडला. त्याची सहा तास कसून चौकशी झाली आणि हाच तो व्यक्ती ज्याची सहा तास चौकशी झाली. विमान सोळा वर्ष जुनं होतं. वैमानिकाला मद्यपानामुळे दोनदा बडतर्फ देखील करण्यात आलं होतं. हे सगळं सत्य आता समोर येत होतं. आता येतो संपूर्ण प्रकरणाचा शेवटचा आणि सर्वात धक्कादायक वळण. ज्या व्यक्तीला सहा तास ताब्यात घेऊन चौकशी केली गेली, ज्यानं सुरुवातीला मला काहीच माहिती नाही असं सांगून पोलिसांना फिरवलं, अखेर त्याने कबुली दिली. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून विकेचा मालक होता, ज्याने आपल्या स्वार्थासाठी आणि पैशाच्या हव्यासापोटी निकृष्ट दर्जाची विमाने प्रवासासाठी उपलब्ध करून दिली. विमानात तांत्रिक दोष असूनही, वैमानिकाचा इतिहास डागाळलेला असूनही त्याने दादांसारख्या मोठ्या नेत्याला जीवाची पर्वा केली नाही. तपासात असे समोर आले की हे केवळ निष्काळजीपणा नव्हतं, तर यामागे एक मोठा व्यावसायिक कट असण्याची शक्यता आहे. या मालका या मालकाला आता अटक करण्यात आली असून त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजितदादांसारखा एक लोकनेता अशा प्रकारे एका निष्काळजी कंपनीच्या आणि एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मालकाच्या चुकीमुळे आपल्यातून गेला हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. तर आत्तापर्यंत आपण या प्रकरणातील पाच महत्त्वाचे पुरावे आणि त्या संशयास्पद व्यक्तीबद्दल जी माहिती पाहिली. पण शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की ही संपूर्ण माहिती सध्या उपलब्ध असणाऱ्या विविध सूत्रांवर आणि तर्कांवर आधारित एक शक्यता आहे. हा एखादा अधिकृत अंतिम निकाल नाही. त्यामुळे आपण सर्वांनी संयम राखणं फार गरजेचं आहे. पण एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं? विमानाचा हवेतच हा असा प्रकार घडणं, वैमानिकांचा मेडे कॉल न देणं, या कंपनीच्या जुन्या रेकॉर्ड, हे निव्वळ योगायोग आहे की यामागे काहीतरी मोठं कारस्थान दडलेलं असू शकतं? तुमच्या दादांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झालाय, आपल्या दादांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झालाय, हे तर सत्य आहे. पण या चौकशीतून नक्की काय बाहेर येईल यावर तुमचं नेमकं काय मत आहे? तुम्हाला हा घातपात वाटतो की तांत्रिक निष्काळजीपणा वाटतो की एखाद्या माणसाची चूक वाटते?
हा एखादा घडलेला फक्त एक अप अपघात वाटतो. तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि राष्ट्रवादीने राष्ट्रवादीचे नवीन कुठला चेहरा तुम्हाला आवडणार आहे, तुमच्या मते राष्ट्रवादीची धुरा आता कोणाच्या हातात जायला पाहिजे हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे या विषयाची चर्चा जिवंत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सविस्तर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई यांची निवड झालेली आहे, तर त्यांना नक्की कमेंटमध्ये शुभेच्छा द्यायला विसरू नका. धन्यवाद.